काल बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात असलेल्या शिवसेनेचा काल वर्धापन दिन होता. पण एकनाथ शिंदे साहेबांनी फक्त राज्यसत्ता नाही महत्वाची मानली, तर धर्मसत्ताही तितकीच महत्वाची आहे. म्हणून धर्मवीर आध्यात्मिक सेना उभी राहिली आहे शिवसेनेमध्ये. अक्षय महाराज भोसले या सगळ्या आध्यात्मिक सेनेचा चेहरा आपल्या लोकांना किती जणांना माहिती आहे. ही आध्यात्मिक सेना ही वारकरी संप्रदाय असो, आमचे धार्मिक गोष्टी असो, सगळ्या संस्थांपर्यंत धार्मिक गोष्टींपर्यंत पोहोचले, पाळंमुळं रोवून बसले. या लोकांना काय लागेल काय नाही, यांची मदत काय करावी लागेल, यांच्याकडे कसं लक्ष द्यावे लागेल, याच्यासाठी अक्षय महाराज भोसलेंच्या अध्यक्षतेखाली ही सगळी सेना शिवसेनेचं एक अंग आहे, हे सगळे काम करते. 112 संप्रदाय, आध्यात्मिक कितीतरी संस्था शिवसेनेशी थेट जोडलेल्या आहेत, थेट. हे धर्मसत्ता आणि राज्यसत्तेचा हा जो बॅलन्स आहे ना, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्याशिवाय राज्य चालवलं जात नाही. याचं उत्तम उदाहरण एकनाथ शिंदे साहेबांनी दिले अक्षय महाराज भोसलेंच्या स्वरूपाने. आणि हा माणूस, हे महाराज, मी खरोखर यांचं, मी इतके दिवस त्यांच्या सगळ्या कामाची सगळ्या गोष्टी पाहतोय. मी म्हणलं बोलेन बोलेन, पण मला बोलता आलं नाही. पण यांचं काम इतकं वाखण्याजोग आहे. मग अगदी वारकरी किंवा या सगळ्या दिंडीवरती त्यांचं बारीक अगदी लक्ष आहे. गोहत्येवरती अत्यंत उत्तम त्यांचं काम चालू आहे. गडांवरती जो काही जिहाद चाललाय, जे काही मजारी मशिदी बांधत सुटले, त्यांच्यावरती त्यांचं कटाक्षानं लक्ष आहे. आणि याच्यासाठी ही सगळी आध्यात्मिक सेना काम करते. अजून असे कित्येक काम आहेत, मी आता तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. पण अक्षय महाराज भोसले या आध्यात्मिक सेनेच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्राला जी काही धर्मसत्तेची वाट दाखवतायत ना, ही वाट बाबांनो अत्यंत महत्वाची आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या लोकांना आणि हिंदू बांधवांना माझं सांगणं आहे की आध्यात्मिक सेनेचा आपण भाग होणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं कर्तव्य आहे. त्याशिवाय आपण धर्मसत्ता या राज्यामध्ये आणि या देशामध्ये मोठी करू शकत नाही.